मी डॉक्टर सायली, कॉस्मेटॉलॉजी फ्रॉम मिरज. तुम्ही सगळेजण तर मला ओळखता. ऍक्च्युअल मध्ये आज मी थोडा वेगळ्या टॉपिकवर बोलणार आहे, पंचकर्म. पंचकर्म हे ऍक्च्युअल मध्ये खूप जणांना माहिती आहे, बट ते नेमकं काय असतं, कसं केलं जातं हे खूप जणांना माहिती नाही. आज आपल्यासोबत आहे डॉक्टर प्रशांत चिवटे, हे आयुर्वेदाचार्य आहेत. हे आपल्याला पंचकर्म म्हणजे काय आणि ते कसं केलं जातं याबद्दल माहिती सांगणार आहे. तर तुम्ही याबद्दल माहिती सांगू शकता काय थोडी?
नक्कीच, पण मला त्याच्या अगोदर एक माहिती सांगायची आहे. आता जस्टच दिवाळी पार पडली बघा. दिवाळीमध्ये दरवर्षी थंडी चालू होत असते, पण ह्या वर्षी थंडी नाही, ह्या वर्षी बऱ्याच ठिकाणी पावसाळाच चालू होता. आणि दिवाळीमध्ये जे सांगितलेली कामं आहेत, जसं की अभ्यंग स्नान करणं, फराळ खाणं, हे सगळं थंडीमध्ये सूट होणाऱ्या गोष्टी होत्या. त्या पावसाळ्यात करण्यासारख्या गोष्टी नव्हत्या. तरीही बऱ्याच जणांनी ते केलेलं आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाच्या शरीरामध्ये थोडेफार थोडेफार टॉक्सिन वाढायला सुरू झाले. त्याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती देणार आहे.
सर, तुम्ही म्हणता की टॉक्झिन्स वाढतात, बॉडीमध्ये टॉक्झिन्स होतात. ऍक्च्युअल मध्ये काय होतं टॉक्झिन्स मध्ये, म्हणजे नेमकं काय होतं हे तुम्ही सांगता काय?
नक्कीच. हा, तुम्ही ज्या वेळेला जेवण करता किंवा काही वस्तू खाता त्यावेळेला जर त्याचं पचन व्यवस्थित झालं तर त्यातून मिळणारं न्यूट्रिशन शरीराला प्रॉपर भेटतं. पण जर डायजेशनमध्ये तेवढी पॉवर नसेल तर तुम्ही व्यवस्थित जरी खाणं पिणं केलं तर त्याचं पचन व्यवस्थित होत नाही. पचन व्यवस्थित न झाल्यामुळं अर्धवट पचलेलं न्यूट्रिशन सगळ्या शरीरामध्ये फिरायला लागतं. ते अर्धवट पचलेलं जे न्यूट्रिशन असतं त्यालाच आयुर्वेदामध्ये आम असं म्हणतात आणि त्यालाच आजकालच्या योगामध्ये टॉक्झिन म्हणाला.
सर, बॉडीमध्ये टॉक्झिन्स होतात तर हे टॉक्झिन्स कसे ओळखायचे हे तुम्ही सांगता काय?
तर बहुदोष ओळखण्याची लक्षणे संहितामध्ये व्यवस्थित सांगून ठेवलेत. त्यातले मी ठराविक लक्षणं आता मी सांगतो. जसं की एकतर झोप भरपूर वाढते किंवा झोपेची क्वालिटी कमी होऊन जाते. सकाळी उठल्यावरती तुम्हाला फ्रेश वाटत नाही, काम करायची इच्छा कमी होऊन जाते. मनामध्ये काम करायची इच्छा तर असते पण शरीर त्याला साथ देत नाही आणि हळूहळू त्वचेवरती काय काय विकार यायला चालू होतात, जसं की ड्राय स्किन, इचिंग, काही ना काहीतरी तुम्हाला सिम्पटम जाणवायला लागतात.
हे टॉक्झिन्स बॉडीमधून कसे काढायचे?
हा, हे किती मात्रेमध्ये टॉक्झिन वाढले त्यानुसार त्याची ट्रीटमेंट असते. जर थोड्याच मात्रेत वाढले असेल तर औषधाने ते आपण कमी करू शकतो, सगळं शरीर पूर्ण शुद्ध होऊन जातं. जर भरपूर मात्रेत वाढले असतील तर मग त्याला औषधाने कमी नाही करता येत, त्याला पंचकर्मच करावं लागतं. पंचकर्माबद्दल थोडं सांगायचं झालं म्हणजे बघा, तुम्ही आता दसरा आला तर दसऱ्याला तुमचं तुम्ही घर व्यवस्थित साफ करून घेतलं. साफ केल्यानंतर तुम्हाला त्या घरामध्ये राहताना फ्रेश वाटायला सुरू झालं. सेम तुम्ही दिवाळीला सुद्धा घर साफ केलं, घर सजवून घेतलं, त्यावेळेला सुद्धा तुम्हाला घरामध्ये वातावरण प्रसन्न झालेलं वाटलं. सेम तसं आपल्या शरीराचं पण असतं, शरीर सुद्धा आतून वरचेवर क्लिनिंग करून घ्यावं लागतं. तर ते क्लिनिंग करण्यासाठी जे बेस्ट ऑप्शन आहे त्याला पंचकर्म म्हणतात. ह्या पंचकर्मामध्ये शरीरातले सगळे टॉक्झिन पोटा वाटे बाहेर काढले जातात. एकतर उलटी वाटे, जुलाबा वाटे, बस्ती वाटे हे टॉक्सिन शरीराच्या बाहेर पडल्यावर सुद्धा तुम्हाला खूप आतून प्रसन्न वाटायला लागतं, आतून खूप हलकं वाटायला लागतं आणि एक नवीन जीवन सुरू झाल्यासारखं वाटतं. तर मग आजच जवळच्या डॉक्टरांकडून तुम्ही पंचकर्म करून या.
Thank you sir, thank you. तुम्ही पंचकर्माबद्दल एवढी छान माहिती आम्हाला दिली. आम्ही नक्कीच सगळेजण पंचकर्म एकदा तरी करूनच घेऊ.
शेवटी मला एकच गोष्ट सांगायची आहे, झाली दसरा-दिवाळी, आता पंचकर्मची वेळ आहे.